महामार्गावर ट्रकमधून डिझेल चोरी करणारी टोळी गजाआड. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं महामार्गावर उभ्या असलेल्या ट्रकमधून डिझेल चोरी करणाऱ्या टोळीला अटक केली आहे. या कारवाईत दोन आरोपींना पकडण्यात आले असून एकूण चार गुन्हे उघडकीस आलेत. दिनांक एक फेब्रुवारी रोजी नाशिक पुणे महामार्गावर हॉटेल साई स्वरूपजवळ ट्रकमधून एकशे साठ लिटर डिझेल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. तपासादरम्यान पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पात्रे फाटा इथं सापळा रचून होंडा सिटी कार अडवण्यात आली. यातून कृष्णा चव्हाण, घनसोली ठाणे आणि किशोर खरात, राहणार राहता यांना ताब्यात घेण्यात आलंय. चौकशीत त्यांनी साथीदार अजय भोसले सोबत मिळून सिन्नर शिर्डी महामार्ग आणि समृद्धी महामार्गावर ट्रकमधून डिझेल चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून एकशे पंचावन्न litre diesel, Honda City car आणि एकूण चार लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली असून पुढील तपास सिन्नर पोलीस ठाणे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.